नमस्कार, Shandar News ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बातमीपत्राच्या सुरुवातीला पाहूया आजची एक महत्त्वपूर्ण बातमी. एटीएसचे पोलीस अधिकारी दत्तात्रय कदम यांच्यावर कारवाईचे आदेश. तपासात दिरंगाई, हलगर्जीपणा, निष्काळजीपणा असा कदम यांच्यावर ठपका, तर दानोळीचा संशयित संतोष भूपाल मोरेची खून प्रकरणी निर्दोष मुक्तता. पाहूया सविस्तर बातमीपत्र. दानोळी तालुका शिरोळ येथील करुणा संतोष मोरे हिच्या खुनास तपास प्रकरणी जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक व तपास अधिकारी दत्तात्रय कदम, सध्या एटीएसचे अधिकारी, यांच्यावर कारवाई करण्यात यावी असा आदेश जयसिंगपूर जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश माननीय GB Gurvasov यांनी दिले आहेत. त्याचबरोबर संशयित आरोपी संतोष भूपाल मोरे याची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. पोलीस अधिकारी यांच्यावर न्यायालयाकडून कारवाई करण्यात यावी असा आदेश होणारी पश्चिम महाराष्ट्रातील पहिलीच घटना आहे. या आदेशामुळे पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. कारवाईचा हा आदेश खुनाच्या तपासात दिरंगाई, जयसिंगपूर व शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या तपासात हलगर्जीपणा, निष्काळजीपणा दिसून येतो. खून प्रकरणातील खरा गुन्हेगार कोण याचा तपास करण्याचे काम पोलिसांकडून झाले नाही असा ठपका ठेवून न्यायालयाने पोलीस अधिकारी दत्तात्रय कदम यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. करुणा हिच्या खून प्रकरणातील संशयित आरोपी संतोष मोरे याच्या बाजूने ॲडव्होकेट महबूब बांदार यांनी काम पाहिले आहे. 28 मे 2017 रोजी रात्री संशयित आरोपी संतोष हा करुणा हिचा सुरीने गळा कापून खून केल्याचे सांगत कोल्हापूर येथील शाहूपुरी पोलीस ठाण्यात हजर झाला होता. शाहूपुरी पोलिसांनी सदरची बाब जयसिंगपूर पोलिसांना कळवली व त्यानंतर जयसिंगपूर पोलिसांनी संतोषचा ताबा घेतला होता. याबाबत अधिक माहिती अशी, ॲडव्होकेट महबूब बांदार यांनी फिर्यादीच्या घेतलेल्या उलट तपासात मैताच्या शेजारी राहणाऱ्या एकाही व्यक्तीचा जबाब घेतला नाही, संशयित आरोपीचा जबाब नोंदवला नाही, यासह आरोपी हजर झाल्यानंतर स्टेशन डायरीला सही घेतली नाही, आरोपीचा ताबा देताना वेळ लिहिलेली नाही, तसेच पहिल्यांदा मयत दाखवणाऱ्याचा जबाब नाही, कायदेशीर प्रक्रियेनुसार मुद्देमाल जप्त केलेला नाही, मुद्देमाल हा फॉरेन्सिकला पाठवण्यात आल्याचा कोणाही सुसंगत पुरावा नाही, त्यामुळे प्रत्यक्ष पुरावा व परिस्थितीजन्य पुरावा सिद्ध होत नाही असा युक्तिवाद ॲडव्होकेट मेहबूब बांदार यांनी मांडला. तसेच नानासाहेब निकम या खटल्याचे दिलेले दिशानिर्देशक मुद्दे तपासात पूर्ण झालेले दिसत नसल्याचे न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले. सदर बाबी ग्राह्य मानून माननीय न्यायाधीश GB Gurvasov यांनी संतोष भूपाल मोरे याची निर्दोष मुक्तता करीत तपास अधिकारी दत्तात्रय कदम यांच्या विरोधात कारवाई करावी असे निर्देश जिल्हा पोलीस प्रमुख कोल्हापूर यांना दिले आहेत. तर संशयित आरोपी संतोष मोरे याची निर्दोष मुक्तता करण्यात आली असून या घटनेने एकच खळबळ माजली आहे. तर त्या करुणा मोरेचा खून करणारा हत्यारा कोण? तिचा तीक्ष्ण हत्याराने गळा चिरून खून कोणी केला? खुनाची घटना घडल्यानंतर पोलिसांनी नेमका तपास काय केला? संशयित आरोपी हा कोल्हापूर शाहूपुरी पोलीस ठाण्यात हजर का झाला? त्याला कुरुंदवाड कोर्टात हजर केल्यानंतर 5 दिवसाची पोलीस कोठडी देखील मिळाली होती. तर मे 2017 रोजी करुणा मोरेचा खून पहाटेच्या वेळी कोणी केला? या सर्व प्रश्नांचे उत्तर सध्या निरुत्तर झाले आहे.